नमस्कार, मी प्राची शिरकर. प्रहार बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. राज्यात मागील काही दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली आहे. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कुठेच पाऊस झालेला नाही, परंतु आता राज्यात पावसासाठी पुन्हा पोषक वातावरण तयार होत असून लवकरच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. आजपासून पुढील 4 ते 5 दिवस राज्यातील बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पाऊस होईल असा अंदाज भारतीय हवामान विभागाने व्यक्त केलाय. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला असून मुंबई शहरासह उपनगरात पावसाच्या सरी कोसळतील अशी शक्यता आहे. मुंबईची लाईफलाईन अशी ओळख असणाऱ्या मुंबई लोकलची सेवा कोलमडली असून हार्बर रेल्वे मार्गावरील वाशी स्थानकादरम्यान ओव्हरहेड वायर तुटली आहे. सकाळी साधारण 8च्या दरम्यान ही ओव्हरहेड वायर तुटल्याने मोठा तांत्रिक बिघाड झालाय. यामुळे पनवेलहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे येणारी वाहतूक उशिराने सुरू आहे. गेल्या 15 ते 20 मिनिटांपासून हार्बर मार्गावरील अनेक लोकल या विविध स्थानकात थांबल्या आहेत, तर काही लोकल या ट्रॅकवरही थांबल्याचे पाहायला मिळतंय. यामुळे हार्बर रेल्वेवरील लोकल सेवा विस्कळीत झाली आहे. मुंबईतील लालबाग चिंचपोकळी हा भाग गणेश भक्तांसाठी पंढरी मानला जातो. जसजसा सप्टेंबर महिना जवळ येऊ लागला आहे, गणरायाच्या आगमनाची आतुरता वाढत चालली आहे. यामध्येच मुंबईतील लालबाग परिसरातील चिंचपोकळीच्या गणपतीच्या आगमनाची आतुरता गणेश भक्तांना असते. दरवर्षी या ठिकाणी बाप्पाच्या आगमनासाठी लाखो भाविकांची गर्दी पाहायला मिळते. चिंचपोकळीतील chintamani चं आज आगमन होणार असून या मंडळाच्या अध्यक्षांनी आगमनापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना देत गणेश भक्तांना आवाहन केलं आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. chintamani च्या आगमनावेळी मोठ्या संख्येने तरुणाई उपस्थित असते. अशा वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपले पोलीस बांधव नेहमीच तत्पर असतात. मात्र आपणही स्वतःची काळजी घेत आगमनाच्या मिरवणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन केलंय. आज दुपारी 2 वाजता या आगमनाला गणेश टॉकीज पासून सुरुवात होईल असं त्यांनी म्हटलंय. माजी आमदार आणि काँग्रेस नेते जितेश अंतापूरकर यांनी काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. विधान परिषद निवडणुकीत अंतापूरकर यांनी क्रॉस वोटिंग केल्याचा त्यांच्यावर आरोप करण्यात आलाय. त्यानंतर ते सातत्याने भाजप नेते अशोक चव्हाण यांच्यासोबत प्रवास करतानाही दिसले. शिवाय अंतापूरकर यांनी पत्रकारांशीही बोलणं टाळलंय. अखेर काल त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, अशा जागा वाटपांच्या चर्चांना उधाण आलंय. कोणता पक्ष किती जागांवर निवडणूक लढणार याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगली आहे. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राष्ट्रवादी किती जागांवर लढणार याचा आकडा सांगितलाय. आपल्याकडे असणाऱ्या 54 जागांवर तर आपण लढायचंच आहे, पण एकूण 60 जागांवर आपल्याला काम करायचंय असं अजित पवार यांनी म्हटलंय. मुंबईत काल संध्याकाळी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आहे. या बैठकीत अजित पवार यांनी हे सूचक विधान केलंय. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.